नमस्कार, S M star Marathi news मध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, माननीय बाळासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. माननीय बाळासाहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भीम, जय भीम, जय भीम.
या गावचे असणाऱ्या सरपंच नीलमताई पवार, त्यांच्याच बरोबर असणारे उपसरपंच ज्यांनी या ठिकाणी प्रस्तावित केले असे असणारे सर्वच वक्तेगण, माझ्याबरोबर आलेले असणारे प्राध्यापक सोमनाथजी साळुंके, त्याच्याच बरोबर अविनाशजी भोसीकर की जे सगळी यात्रा या ठिकाणी पाहतात आहे. मी सगळ्यांचीच नावं या ठिकाणी घेत नाही, पण प्रास्ताविकपणे डॉक्टर विल्सन पवार की ज्यांनी प्रास्ताविक केलं आणि प्राध्यापक अर्जुन करपे युवा नेते, जिल्हा अध्यक्ष महावीर कांबळे, उरलेले सगळे कार्यकर्ते, बाबासाहेबांच्या असणाऱ्या पुतळ्याचं उद्घाटन झालं असं मी या ठिकाणी जाहीर करतो. कदाचित इथल्या प्रत्येक माणसाच्या हाताला काम लागलं असतं तर मला वाटतं असताना आम्हाला ही यात्रा काढावी लागली नसती अशी परिस्थिती आहे. तुम्ही बाजूला व्हा, बाजूला व्हा. सगळे पाठीमागे व्हा. सैनिक तुम्ही पण पाठीमागे व्हा. तुम्ही तुम्ही थांबा, तुमचे रस्ते तुमचा रस्ता मी मोकळा करतो. या गावाचा असणारा एक इतिहास आहे. बाराशे सैनिक आहेत म्हणून या ठिकाणी सांगितले, अभिमानाची गोष्ट आहे.
ही अभिमानाची गोष्ट आहे की एका गावामध्ये असणारा बारा सैनिक आहेत आणि दुसऱ्या महायुद्धापासून ते आत्ताच्या असणाऱ्या युद्धापर्यंत लढलेली सैनिक आहेत, हे मला वाटतं गावाचा असणारा एक फार मोठा अभिमान आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. मी मगाशी जी सुरुवात केली की इथे जर बेरोजगारी नसती तर कदाचित आम्हाला असणारा हा आरक्षण बचाव यात्रा काढण्याची गरज बसली नसती. बेकारी असल्यामुळे ते तुम्ही सगळेजण खाली बसा, पाठीमागचे गडबड करतात ते बाजूला बसा की चला, फक्त कॅमेरामॅन शिवाय दुसरं कोणीच थांबू नका, बसा खाली जरा, उभ्या गावचे पाहुणे नाहीत, खाली बसा. बेरोजगारी असल्यामुळे आणि बेकारी असल्यामुळे समाज व्यवस्थेमध्ये एक भाग त्या ठिकाणी पसरवण्यात आला आणि तो म्हणजे आरक्षण मिळालं की आपल्याला नोकरी लागली, आरक्षण मिळालं की आपल्याला नोकरी लागली असा असणारा भास त्या ठिकाणी पसरवण्यात आला. गेले अनेक वर्ष शासन जे आहे ती माणसं लाव लावण्याच्या ऐवजी ते कॉन्ट्रॅक्टवरती देतात. आपल्याही गावामध्ये तो संगणक वापरणारा आलेला आहे, तोही कॉन्ट्रॅक्टवरती अशी असणारी परिस्थिती आहे. ते असणारं काम जे आहे ते असणारं जे काम आहे ते वर्षभर चालणारं काम आहे, पण ते वर्षभर चालणारं काम जरी असलं तरी त्याला असणारं कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. आणि हळूहळू शासन जे आहे ते परमनंट नोकऱ्या कमी करून कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने त्या ठिकाणी आणतायत अशी परिस्थिती आहे. शासन इथलं असणारं सगळ्यात मोठं एम्प्लॉयमेंट एक्सचेंज आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. एकोणीसशे ऐंशी साली डॉक्टर जिचकार हे अर्थमंत्री होते आणि एकोणीसशे ऐंशी साली भारताची लोकसंख्या ही जवळपास शंभर कोटीच्या आसपास होती अशी असणारी परिस्थिती आहे. आणि महाराष्ट्राची लोकसंख्या ही सात साडेसात कोटीची होती. त्यावेळेस शासकीय अधिकारी नोकर हे जे आहेत, कर्मचारी जे आहेत, हे कमी बावीस लाख होते अशी असणारी परिस्थिती. साडेसात कोटी महाराष्ट्राची जनता होती त्यावेळेस महाराष्ट्राच्या शासनामध्ये बावीस लाख कर्मचारी होता अशी असणारी परिस्थिती आहे. आज दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्राची लोकसंख्या साडेसात लाख वरनं आता असताना बारा तेरा कोटीवरती गेलेली आहे. आणि शासकीय नोकऱ्यांची शासकीय नोकरी जी आहेत ते बावीस लाखावरनं चौदा लाखावरती आणलेले आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. म्हणजे ऐंशी साली बावीस लाख आणि दोन हजार चोवीस साली चौदा लाख अशी असणारी परिस्थिती आहे. शासनाने आठ लाखाने असणारे कर्मचारी कमी केले. ते जर कमी केले नसते तर मी असताना मानतोय की आम्हाला असताना ही यात्रा काढावी लागली नसती. ही यात्रा आता आम्ही असताना जी काढतो याच्यासाठी की आरक्षणावरनं मतभेद झालेले हे मी समजू शकतो. याचं हे मत आहे, त्याचं ते मत आहे, त्याच्यामुळे मतभेद आहे. पण आता नुसतं मतभेद राहिलेलं नाही, हे आता नुसतं मतभेद राहिलेलं नाही. तर या मतभेदाची आपण बघत असाल की छगन भुजबळ यांनीच शरद पवारांना भेटल्यानंतर असं सांगितलं की सत्याहत्तर सालच्या नामांतराची परिस्थिती निर्माण झाली आहे. कुणामध्ये निर्माण झालेली आहे तर एका बाजूला मराठा समाज आहे आणि दुसऱ्या बाजूला ओबीसी समूह आहे अशी असणारी परिस्थिती आहे. का निर्माण झालेली आहे तर जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाज जो गरीब आहे त्याला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण देण्यात यावं, त्यांनी मागणी केली. मी जसं म्हणालो की चळवळ कोणालाही चालवण्याचा अधिकार आहे, मागणी कोणालाही मागण्याचा अधिकार आहे, त्याच्या पाठीमागे उभा राहण्याचा हा त्यांनाही, ज्याला कोणाला आहे त्यालाही अधिकार आहे. पण इथल्या राजकीय पक्षांची जबाबदारी आहे की कायद्याच्या चौकटीमध्ये त्यांची मागणी बसते की न बसते ही बघितली पाहिजे आणि ज्यांनी मागितलेली आहे त्यांना आपल्याला असणारा नवीन मार्ग देता येतो का हा त्याच्यातला भाग आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय.
जरांगे पाटील यांची जी मागणी आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण द्या, त्याला असणारं सर्व ओबीसी संघटना आणि पुढारी जे आहेत ओबीसीचे ते असे म्हणतात की आम्ही आमच्या कोट्यामधनं देणार नाही, तुम्हाला त्यांना वेगळं द्यायचं असेल तर निश्चितपणे द्या, आम्हाला त्यांचा असणारा पाठिंबा आहे. परंतु हा प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी तो चिघळत कसा राहील असंच त्या ठिकाणी पाहिलं जातं. दोन बैठका झाल्या, दोनदा हा प्रश्न सुप्रीम कोर्टामध्ये गेला. सुप्रीम कोर्टाने असं म्हटलं की तुम्ही आम्हाला असताना अधिकृतरित्याने सांगा, मग आम्ही तुमच्या बाजूने आहोत की नाही आहोत हे आम्ही असताना सांगतो. मुख्यमंत्र्यांनी तोच धागा धरून सर्व राजकीय पक्षांना असताना पत्र लिहिली, सर्व राजकीय पक्षांना पत्र लिहिली की बा जरांगे पाटील यांची जी मागणी आहे त्या मागणीच्या संदर्भात त्या मागणीच्या संदर्भात जे आहे ते तुमचं म्हणणं काही आहे हे असताना सांगा. पण दुर्दैवाने मी असं म्हणेन की जे महाराष्ट्राचे नेते आहेत, तुम्ही पाठिंबा देता की न देता, ही मागणी कायदेशीर आहे की कायदेशीर नाही याच याचं उत्तर न देता ते आता फाटे फोडायला लागलेत. आणि काय फाटे फोडायला लागलेत तर मुख्यमंत्री आणि जरांगे पाटील यांचं बोलणं काय झालं ते तुम्ही आम्हाला सांगा. हाके असतील किंवा प्राध्यापक वाघमारे असतील त्यांचं तुमचं बोलणं काय झालं ते आम्हाला सांगा. मुख्यमंत्र्यांनी त्यांच्याशी जे काही बोलायचं ते बोलले, पण एनसीपी असेल, शरद पवार आहेत, काँग्रेस आहे, बाळासाहेब थोरात आहेत, शिवसेना आहे, उद्धव ठाकरे आहे, बीजेपी आहे, देवेंद्र फडणवीस आहे, तुमच्या पक्षाची भूमिका काय ही तर निषेध करा लोकांसमोर. त्या जरांगेच्या मागणीला तुमचा पाठिंबा आहे की तुमचा पाठिंबा नाही हे तर पहिल्यांदा सांगा. पाठिंबा नसेल तर मान्य, पण मग ती ती मागणी तुम्ही उरलेल्या कशा मार्गाने पूर्तता करू शकता हेही त्याच्यातलं मांडा. दुर्दैवाने वंचित बहुजन आघाडीशिवाय दुसरा कुठलाही पक्ष या प्रश्नावरती राजकीय भूमिका घ्यायला तयार नाही. का घ्यायला तयार नाहीये? तर हे आपण असणारा जरांगे पाटलाच्या मागणीला पाठिंबा दिला नाही तर काँग्रेस आणि एनसीपीला असं वाटतंय की मराठा समाज आपल्याकडून निघून जाईल.
आपल्या बाजूने उभा राहणार. आणि म्हणून आपल्या समाजाला दुखवायचं नाही म्हणून भूमिकाच घ्यायची नाही, आणि म्हणून भूमिकाच घ्यायची नाही. आणि दुसऱ्या बाजूला आपण असताना बघितलं तर बीजेपी आणि उद्धव ठाकरे यांचं म्हणणं आहे की आमचा काही संबंध नाही, आम्ही काही त्या समाजाचीच नाही, आम्ही त्या इथला असणार कायस्थ ब्राह्मण आहोत, आम्ही कशाला त्या ठिकाणी घ्यावं. अरे बाबा, तुम्ही राजकीय पक्ष चालवताय, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होताय, झालेला आहात, पुन्हा त्याच्यापैकी कोणतरी मुख्यमंत्री होईल, आज नाही उद्या तुम्हाला हा प्रश्न भेडसावणारच आहे. भावना ह्या लोकांच्या तीव्र झालेल्या आहेत, अत्यंत तीव्र झालेल्या आहेत. याला सोडवण्याचा एकच मार्ग, याला सोडवण्याचा एकच मार्ग तो म्हणजे राजकीय पक्षाने भूमिका घेतल्या पाहिजेत. त्यांनी एकदा भूमिका घेतल्या की लोकांसमोर उलगडा व्हायला सुरुवात होईल. आज असं झालेलं आहे की तुम्ही मराठा समाजामध्ये बसलात तर ते विचारतात, प्रकाशराव तुमचा पाठिंबा आहे की नाही तेवढा आम्हाला सांगा. ओबीसी मध्ये जाऊन बसलात, तुम्ही आमच्या बाजूचा लढा उभा करणार आहेत की नाही ते आम्हाला सांगा. म्हणजे तट पडलेत अशी असणारी परिस्थिती आहे. समाज व्यवस्थेमध्ये हे तट उपयोगाचे नाहीत असं आम्ही त्या ठिकाणी मानतोय. राजकारणामध्ये मतभेद हे होतात, कोण ह्या बाजूचा असेल कोण त्या बाजूचा असेल, पण शेवटी शासनाने निर्णय घेतल्यानंतर तिथं वरती आपला एक मायबाप बसलेला आहे. त्या मायबापाचं नाव आहे सुप्रीम कोर्ट. त्याला मताशी काही घेणं देणं नाहीये. त्यांनी जी शपथ घेतलेली आहे ती शपथ ही आहे की मी इमानदार कोणाशी राहणार तर संविधानाशी इमानदार राहणार. मी इमानदार दुसरी कोणाशी राहणार नाही, मी संविधानाशी इमानदार राहणार. आणि म्हणून त्या संविधानिक आहेत की नाही आहेत हे तो तपासून बघून निर्णय देतो. दोनदा आरक्षण मराठा समाजाला देण्याचा प्रश्न झाला नाही असं नाही, पण कोर्टाने म्हटलं की ज्या अवस्थेमध्ये तुम्ही देताय त्या अवस्थेमध्ये इथे असणारं कायदेशीर नाही आणि म्हणून त्यांनी रद्द केलं अशी असणारी परिस्थिती आहे. कायदेशीर बसवायचं असेल तर सगळ्या राजकीय पक्षांना समाजाचा विचार करावा लागणार नाही, तर या ठिकाणी कायदेशीर काय शक्यता आहे याचा विचार त्या ठिकाणी करावा लागणार.
आमचीच विनंती होती मुख्यमंत्र्यांना की तुम्ही सर्व राजकीय पक्षांना बोलवा, बैठकीला बोलवा आणि सर्वच राजकीय पक्षाच्या बैठकीला बोलवून कायदेशीर तोडगा कसा निघेल याच्यावरती आपण असताना चर्चा करू. पण विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे प्रत्येकाला असं वाटतंय की मी जर कायदेशीर भूमिका घेतली तर माझा समाज माझ्या पाठीमागे राहणार की नाही याची त्याला असताना भीती आहे. माझं आव्हान आपल्याला करतोय की असे जे पक्ष आहेत असे जे पक्ष आहेत असे जे पक्ष आहेत की लोकांचा विचार करत नाही, सामान्य माणसाचा विचार करत नाही, पण खुज्याने असताना फक्त आपल्या समाजाचा विचार करतोय, यांच्यापासून आपण असताना सावध राहिलं पाहिजे हे असताना लक्षात घ्या. यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. मी सावध ह्याच्यासाठी म्हणतोय मी सावध ह्याच्यासाठी म्हणतोय की दंगल दिसते. छगन भुजबळ यांनी असताना म्हटलं की दंगल दिसते, त्यांनी म्हटलेलं खोटं नाहीये. पश्चिम महाराष्ट्रामध्ये ते अजून लोन आलं नाही. मी असताना पश्चिम महाराष्ट्राच्या जनतेचं असताना स्वागत करतो, अभिनंदन करतो, धन्यवाद देतो की त्यांनी राजकीय भांडण राजकीयच भांडण ठेवलं, त्यांनी सामाजिक भांडण होऊ दिलेलं नाही. हे आपल्या सगळ्यांचं असताना कौतुकास्पद असं मी मानतोय. पण उरलेल्या महाराष्ट्रामध्ये जे राजकीय भांडण न होता ते सामाजिक भांडण झालं अशी असताना परिस्थिती. म्हणजे जो राजकारणातला प्रश्न होता तो राजकारणातला प्रश्न राहिला नाही, तो समाजकारणातला प्रश्न झाला आणि तिथे वितंडवाद झाला अशी असणारी परिस्थिती आहे. वितंडवाद झाला अशी असणारी परिस्थिती आहे. आणि एवढी गंभीर परिस्थिती होत असताना सुद्धा एवढी गंभीर परिस्थिती होत असताना सुद्धा आपण असताना पाहत असाल की इथले राजकीय पक्ष आणि राजकीय नेते, मी कोणाचं नाव घेत नाही, पण टोलवा टोलवी करतात आहेत अशी असणारी परिस्थिती आहे. तुम्ही आज टोलवा टोलवी केली, मान्य मला इलेक्शन आहे म्हणून तुम्ही टोलवा टोलवी केली, पण इलेक्शन नंतर सुद्धा तो प्रश्न कायम त्या ठिकाणी राहणार आहे.
तो कायम त्या ठिकाणी प्रश्न राहणार आहे. तो कायम का राहणार आहे? कारण का एक वर्ग तरुण आहे, विशीतला आहे, पंचवीशीतला आहे, तीशीतला आहे, हा बेरोजगार आहे, त्याला तुम्ही असं काम देऊ शकत नाहीये आणि तो त्याच्या हाताला काम मिळत नाहीये म्हणून तो त्याचं नवीन आयुष्य सुरुवात करू शकत नाही, अशी परिस्थिती आहे. हा अस्वस्थ असणारा जो विद्यार्थी वर्ग आहे, अस्वस्थ असणारा हा जो तरुण वर्ग आहे, हा अस्वस्थ असणारा तरुण वर्ग हा आंदोलन करतच राहणार जोपर्यंत त्याला असणारा हाताला काम मिळत नाही अशी परिस्थिती नाही आणि जगायला साधन मिळत नाही तोपर्यंत तो अस्वस्थच राहणार आणि तो जेवढा अस्वस्थ राहील तेवढा तो आंदोलन करता राहणार, हे आपण लक्षात घ्या. आणि म्हणून मित्रो, माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना, मी इथले सगळ्या कायमच दुफळी माजू नका अशी असणारी परिस्थिती. मतभेद हे ठीक आहे असं मी त्या ठिकाणी मानतो, मतभेद हे ठीक आहे, मतभेद हे चालत राहतात, पण द्वेष एकदा निर्माण झाला की तो द्वेष सहजासहजी निघत नाही अशी असणारी परिस्थिती आहे. मनामध्ये कुठे नाही कुठेतरी घर धरून राहतो. हा द्वेष पसरणार नाही याचीच आम्ही असताना दक्षता घेतोय आणि म्हणून ही असणारी यात्रा आम्ही असताना सुरुवात केलेली आहे. आरक्षण बचाव यात्रा या ठिकाणी सुरुवात केली आहे. त्याचा उद्देश हा आहे की लोकांसमोर फोड करून हा प्रश्न मांडणं, लोकांपुढे जाऊन लोकांपुढे जाऊन की विचाराने आपण वेगळे व्हा पण मनाने असणारे वेगळे होऊ नका. विचाराने वेगळे झाला तरी चालेल, मनाने असणारे वेगळे होऊ नका. एकमेकांबद्दलचा असणारा द्वेष हा पसरवू देऊ नका आणि गावातली शांतता ही बिघडवू देऊ नका. या उद्देशाने आम्ही असणारा ही यात्रा ह्या ठिकाणी काढलेली आहे. मी आव्हान आपल्या सगळ्यांना करतोय की तुमच्या मताप्रमाणे तुम्ही इलेक्शनमध्ये मतदान द्या, त्याच्याबद्दल कोणालाच काही हरकत नाही. पण माझ्या मताच मताचं जे मी करणार आहे ते राजकारण होणार आहे. कारण का मी जेव्हा मतदान देत मतदान करतो त्यावेळेस मी एक राजकारण करतो की मला ज्या विचाराचा मी आहे त्या विचाराचं सरकार आलं पाहिजे हे मी त्या ठिकाणी पाहतो. पण त्याचं ज्यावेळेस आपण सामाजिकरण करण्याचा प्रयत्न करतो त्यावेळेस तिथे असताना आपण दुफळी निर्माण करत असतो अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून मी सगळ्या गावकऱ्यांना सर विनंती करणार आहे की मतभेद हे चालत राहतात, हे प्रत्येक माणसाच्या विचारावरती अवलंबून असतात, पण हे मतभेदाचं, राजकीय मतभेदाचं सामाजिकरण होता कामा नये हे आपण असताना दक्ष-, लक्षात घेतलं पाहिजे. ती दक्षता आपण त्या ठिकाणी घेतली पाहिजे आणि ती गावकरी म्हणून आपण घ्याल ही अपेक्षा मी बाळगतो आणि आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय भारत.
ताज्या घडामोडींसोबत अपडेट राहण्यासाठी S M star Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आमचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.